वंचित बहुजन युवा जिल्हा महासचिव प्रकाश भिसे यांच्या गाडीवर आसलगाव खांडवे दरम्यान अज्ञातांकडून गोळीबार. वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा महासचिव प्रकाश भिसे व जळगाव जामोद तालुका उपाध्यक्ष सुनील बोदडे यांच्या गाडीवर नांदुरा रोडवरील आसलगाव खांडवे दरम्यान अज्ञात इसमांनी दुचाकीवरून येत गाडीवर गोळीबार केल्याची घटना पंचवीस जून रोजी रात्री साडेआठ ते नऊच्या दरम्यान घडली. वंचित बहुजन आघाडीचे युवा महासचिव प्रकाश भिसे व वंचित बहुजन आघाडीचे जळगाव जामोद तालुका उपाध्यक्ष सुनील बोदडे हे नांदुरावरून कारने जळगावकडे येत असताना आसलगाव खांडवे दरम्यान अज्ञात दोन इसमांनी मोटरसायकलवर येऊन त्यांच्या गाडीवर बेशुद्धपणे गोळीबार केला व नंतर लोखंडी टामीने गाडीच्या काचांवर वार केला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही हे विशेष. प्रकाश भिसे यांनी समाजसूचकता दाखवत सहकाऱ्यांसह आपले प्राण वाचवले. यावेळी सुनील बोदडे यांनी सदर घटनेची माहिती सहकाऱ्यांसह जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली असता विलंब न लावता जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार आनंद महाजन हे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळाचा पंचनामा करून गोळीबार झालेले वाहन पोलीस स्टेशनला नेण्यात आले. यावेळी घटनास्थळावर वंचित बहुजन आघाडीचे तालुका भरातील पदाधिकारी व कार्यकर्ते जमले होते. जळगाव जामोद तालुक्यात राजकीय पदाधिकाऱ्यांवर हमला होणे ही पहिलीच घटना आहे. या हल्ल्यात प्रकाश भिसे व सुनील बोदडे व त्यांच्यासोबत असलेले सहकारी सुद्धा सुखरूप आहेत. गाडीवर हल्ला करणारे व्यक्ती कोण याचा शोध पोलीस घेतील का असा प्रश्न उपस्थित होत आहे. पुढील तपास ठाणेदार आनंद महाजन हे करीत आहेत.